सुधा इडली गृह सोलापुरातील एक साधा व्यवसाय, अस्सल कर्नाटकी चवीचा, परंपरा आणि अपग्रेडेशनचा अद्भुत संगम. साल आहे 1965चं, जेव्हा त्यांच्या पहिल्या पिढीने जात्यावर इडलीचं पीठ, वड्याचं पीठ आणि चटणी तयार करणं सुरू केलं. काळ बदलला आणि दुसऱ्या तिसऱ्या पिढीने ग्राइंडर मशीन आणून उत्पादन वाढवलं आणि आज चौथ्या पिढीत चवीची परंपरा कायम ठेवून पूर्ण ऑटोमॅटिक इडली मशीन पर्यंतचा प्रवास पूर्ण झाला आहे. आज दिवसाला 400 ते 450 ग्राहक रोज या ठिकाणी पदार्थांचा आस्वाद घेतात. गंगाधर गिरिजा विश्वनाथ किनगी या व्यवसायाच्या चौथ्या पिढीचे प्रतिनिधी आहेत. आज सोलापुरात त्यांच्या 3 शाखा यशस्वीपणे सुरू आहेत.
आमच्याकडं स्पेशालिटी सगळ्यात मेन जे आहे इडली वडा आणि चटणी सांबार. चटणी सांबारचं असं की आम्ही चटणी सांबार कस्टमरला कधीच आम्ही मोजून मापून हे करत नाही. जसं आम्ही आमच्याकडे कस्टमर चटणी सांबार अनलिमिटेड मिळतं.
एका हाताने फिरवल्या जाणाऱ्या जात्यातून सुरू झालेला व्यवसाय आज आधुनिक यंत्रणा, 3 शाखा आणि हजारो ग्राहकांपर्यंत पोहोचला आहे. जर त्यांनी 4 पिढ्यांमध्ये या व्यवसायाला इतकं उंचीवर नेलं तर हे कोणत्याही व्यवसायात शक्य आहे. त्याची सुरुवात करणारी पहिली पिढी आपणही होऊ शकतो. स्टार्ट, स्केल, अपग्रेड हीच ग्रोथची 3 अक्षरे.